नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला अशा प्रकारचं फूल शिकवणार आहे. हे फूल खूप सुंदर आहे, हा जरा वेगळा प्रकार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हे अशा प्रकारचं फूल विणण्यासाठी एवढं साहित्य आपल्याला पुरेसं आहे. आता आपण फूल विणायला शिकूया. मैत्रिणींनो, प्रथम मी एक छोटी गाठ तयार करून घेते नेहमीप्रमाणे आणि आता विणकाम करायचं. एक आणि दोन टाके घ्यायचे आणि पुन्हा डबल क्रोशे करायचे. आता हे एक आणि हा दोन असे दोन झाले हे, आणि असे सगळे मिळून पंधरा करायचे आपल्याला. दोन झाल्यानंतर तीन, चार असे पंधरा करून नंतर मी तुम्हाला सांगते काय करायचं ते. पंधरा असे डबल क्रोशे करून घ्या. हे पंधरा डबल क्रोशे झाले आपले सगळे मिळून, ह्या पहिल्या दोन सहित. आता ते जॉईन करून घ्यायचे आले, जॉईन करून घेऊया आपण. नंतर आपण कट करून घेऊया हा धागा आणि कट केल्यानंतर आता दुसऱ्या कलरची लोकर आपल्याला जोडायची. मैत्रिणी, आपण आता दुसरा कलर जोडूया. असं जॉईन करून घ्यायचं आपल्याला. तीनची चेन करायची पहा, दोन आणि तीन, आणि परत पुन्हा चार चार चेन, म्हणजे एकूण सातची चेन, दोन, तीन आणि चार, आणि परत तिथं जोडून घ्यायचे आणि डबल क्रोशा करायचा असा. आणि आता दोन डबल क्रोशे सोडून तिसऱ्यामध्ये जॉईन करायचे, तिसऱ्यामध्ये डबल क्रोशा घ्यायचा.
पहा, इथं जॉईन करून घेतला दुसरा कलर, पुन्हा सातची चेन करून घेतली आणि पुन्हा तिथूनच एक डबल क्रोशा तयार केला आणि तो झाल्यानंतर पुन्हा दोन डबल क्रोशे पांढरे सोडून निळा तिसऱ्यामध्ये डबल क्रोशा तयार केला. आणि आता पुन्हा चारची चेन घ्यायची, एक दोन तीन आणि चार, आणि आता तिथूनच एक डबल क्रोशा तयार करायचा असा, आणि परत दोन डबल क्रोशे पांढरे सोडून तिसऱ्यामध्ये जॉईन करून डबल क्रोशा तयार करायचा. आणि असंच हे पूर्ण राऊंड तयार करायचा आपल्याला. असाच हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा. चार झाले विणून चारची साखळी तिथूनच घ्यायचं आणि डबल क्रोशा, पुन्हा दोन सोडून तिथं डबल क्रोशा. आता चारची चेन, चारची चेन आणि इथं आपण आता जॉईन करून घेऊया. तीन चारची चेन आणि तिथूनच घ्यायचं डबल क्रोशा तयार करून आणि इथं आपल्याला जॉईन करायचं. जॉईन केल्यानंतर हा राऊंड आपला पूर्ण झाला. आता असा हा दिसतोय ना, सगळा राऊंड पूर्ण झाला. आता पुढची विण, आता पुढची विण पहा, इथं परत असं जॉईन करून घ्यायचं आणि दोनची चेन घ्यायची, एक आणि दोन, पुन्हा डबल क्रोशे घ्यायचे, सगळे मिळून पाच, एक दोन, हा तिसरा, एक दोन तीन चार आणि पाच. हे लक्षपूर्वक पहा. आणि आता तीनची चेन घ्यायची, एक दोन आणि तीन, आणि हे दोन आहेत की नाही, हे दोन वरती याच्यातून हे जॉईन करून घ्यायचं असं, आणि ह्या दोनमधून परत काढायचं एक टाका आणि पुन्हा डबल क्रोशे घ्यायचे पाच.
एक झाला, दोन, तीन, चार आणि एक, दोन, तीन, चार आणि हा पाचवा. हे पाच असे डबल क्रोशे करून घ्यायचं. मग नंतर हे असं दिसतं पहा. तर ह्याचं पुढं काय करायचं ते मी परत तुम्हाला शिकवते. पहा आता याचं पुढं कसं विणकाम करायचं ते. आता ह्या दोन्हीचं विणकाम करायचं, एक आणि दोन, दोन दोन डबल क्रोशे करून घ्यायचे इकडं वळून, इथून समोरून शिस्तीत विणायचं सावकाश आणि लक्षपूर्वक. पुन्हा दुसरा डबल क्रोशे त्यातूनच. आता एक झाला, तर हे दुसरा पुढचा, तिथं पण दोन डबल क्रोशे करून घ्यायचे. हे लक्षपूर्वक पहा. आता असं विण तयार झाले. आता काय करायचं, पुढं इथं जे दोन घेतले होते का नाही आपण, दोनची चेन, तिथं हे जॉईन करून घ्यायचे असं. आणि नंतर आता हे खूप सुंदर झाले. अशाच ह्या पाकळ्या तयार होतात सर्व फुलाच्या, अख्ख्या फुलाच्या अशा पाकळ्या होतात. आता परत पाचची चेन करून घ्या, एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाचची चेन झाली की ती पाठी मागून घ्यायची अशी. आणि आता नवीन पाकळी जी तयार होणार आहे तिला जॉईन करायची अशी. पहिल्यांदा जॉईन करायची आणि नंतर दोनची चेन घ्यायची, एक आणि दोन, आणि नंतर हे धरून, हा धरून पाच डबल क्रोशे करायचे. तसं सोपंच आहे, लक्ष दिलं तर. दिसताना अवघड वाटतं. एक, दोन, तीन, चार, किती झाले, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आणि वरती दोनची चेन, एक, दोन आणि तीनची चेन, परत ती अशी जॉईन करून घ्यायची. कुठून जॉईन करून घ्यायची ती पहा आणि लक्ष ठेवा. पुन्हा पाच डबल क्रोशे आपल्याला शिस्तीत करून घ्यायचे, लक्ष द्यायचे. एक झाला, दोन, तीन, चार आणि पाच. हा पाचवा डबल क्रोशा आणि मोजून घ्यायचे नंतर किती झाले बघायचे. इथपासून एक दोन एक दोन तीन चार आणि पाच. आता पुन्हा हे विणकाम पाकळीच्या समोरच्या पॅसेजमध्ये करून घ्यायचे. दोन डबल क्रोशे, एक आणि हा दुसरा, दोन, आणि परत आता एकातून झाले तर हे दोन आहेत ना, ते दोन्हीमधून घ्यायचं, एक आणि दुसरा डबल क्रोशा, दोन. आणि आता ही पाकळी अशी वळवून घ्यायची, आपोआपच ती वळते. आणि इथं दोनची जी चेन घेतली आहे तिला जॉईन करून घ्यायचं. फक्त हे लक्षपूर्वक पाहिलं की विणायला येतं आणि खूप सोपं जातं आणि खूप विणावंसं वाटतं. दोन, तीन आणि चार आणि पाचची चेन करून घ्यायची आणि पाकळीच्या पाठीमागून नवीन पाकळीला जॉईन करायची असे. आणि आता ह्या दोन पाकळ्या मी तुम्हाला विणून दाखवल्यात खूप सुंदर. आणि असं हे करून घ्यायचं. आणि दोन पाकळ्या मी तुम्हाला छान आणि शिस्तीत विणून दाखवल्या. अशा सगळा राऊंड पूर्ण करायचा. प्रत्येक ह्यात एक एक पाकळी होती. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ काय होतील त्या पाकळ्या अशा तयार करून घ्यायच्या. म्हणजे सुंदर असं फूल तयार होतं. आणि हे निसर्गातलं खूप सुंदर फुल आहे अशा कलरचं. तुम्ही जा, आता पाऊस नुकताच पडलाय, गवत फुलं सगळी उमललीत, जरा निसर्गात जा आणि पहा, असं फूल तुम्हाला नक्की दिसेल. अशा ह्या सगळ्या पाकळ्या विणून घ्या, मग मी तुम्हाला दाखवते आणि मी विणून दाखवते, तुम्ही पण अशाच विणा. मैत्रिणींनो, आता आपण फुलाची शेवटची पाकळी तयार करत आहोत. या सगळ्या पाकळ्या झालेल्या आहेत अशा विणून. शेवटची पाकळी तयार करून मी तुम्हाला दाखवते. पहा, नवीन पाकळीला जॉईन करायचं, पुन्हा दोनची चेन घ्यायची, शिस्तीत सगळे मिळून पाच डबल क्रोशे करायचे. तीन, चार, पाच, एक दोन तीन, जॉईन करून पुन्हा पाच डबल क्रोशे, एक, दोन, तीन, चार आणि पाच. झाले पाच डबल क्रोशे. बघा सगळ्या पाकळ्या आता तयार झाल्यात. आता ही पाकळी आपल्याला जॉईन करायची सगळ्या पाकळ्यांसारखीच, सगळ्या पाकळ्यांसारखी ही जॉईन करून घेऊया आता आपण. विणकाम संपवून पूर्ण नाही झालेलं अजून, पाकळी समोरचं विणकाम राहिलेलं आहे. दोन डबल क्रोशे, पुन्हा इकडचा पॅसेज हा, आता इथं दोनच्या चेनमध्ये जॉईन करायचं आणि पाच चेन घ्यायची. दोन, तीन, चार आणि पाच. आणि पाठीमागून इकडं आता जॉईन करायचं इथं, म्हणजे फुलाचं विणकाम संपेल आपलं. जरा खाली जॉईन केलं तरी चालेल. इथं करूया आपण जॉईंट, इथंच करूया दोनच्या इथंच. आणि आता कट करून घेऊया कात्रीनं. तर हे फुलं आपलं तयार झालं. पहा कसं दिसतंय ते.
सगळं असं व्यवस्थित तयार करून असं ठेवायचं. बघा कसं सुंदर दिसतंय ते फूल. आणि हेही तसंच आहे. हे दोन फुलं आपण हे पहिलं विणलं मी आणि हे तुम्हाला करून दाखवलं. बघा हे कुठलं सुंदर दिसतंय. दोन्हीही फुलं अत्यंत सुंदर दिसत आहेत, खूपच छान आहेत. तुम्ही हे विणा, असं फूल खूप सुंदर दिसतंय. ह्याचं तोरणसुद्धा करता येतं, रुमालसुद्धा करता येतो देवपूजेच्या ताटावरचा, काहीही करता येतं. पण हे फुलाची पद्धत आणि हे आकृती खूपच छान दिसते, आकार आणि त्याचं विण खूप सुंदर आहे. जरा वेगळे आहे हे फुलं असतात खूप, पण हे जरा वेगळ्या प्रकारचं फुलं आहे, खूप छान आहे ते विणा. हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी केलेला आहे. हा व्हिडिओ माझा तुम्ही पहा, कसा वाटला माझा कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. आता आपण पुढचा आणखी एक प्रकार फुलांचा घेऊन मी तुम्हाला भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार.